नमस्कार पोलीस स्टार न्यूज आणि एस पी न्यूज चाकूरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत मी मनीष हजारे लातूरमध्ये दिवसेंदिवस आपल्या समोर असे काही प्रकरण येत आहेत की जे पोलीस खात्याशी निगडीत आहेत आणि पोलीस खात्याशी संबंधित आहेत म्हणजे आपण पाहू शकता एक दो दोन दिवसापूर्वीच रक्षकच बनला या घ्याट खाली वाहतूक पोलिसांनी तिथं विद्यार्थ्याला केलेली मारहाण दोन तीन महिन्यापूर्वीचं लातूर मधलं एक प्रकरण आहे की कॉक्सेट कॉलेजच्या समोर एका टोळक्याने एका विद्यार्थ्याला केलेली मारहाण परंतु या मारहाणीच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी कसल्या प्रकारची दखल घेतलेली नाहीये आणि पोलिसांनी जे काही पीडित आहेत त्यांना कसल्या प्रकारचा न्याय मिळवून देण्याचं काम केले नाही असंच एक प्रकरण आज आपल्यासोबत आहे आपल्यासोबत एक पीडित आहेत तर रक्षकच भक्षक कशा पद्धतीनं बनला यांच्या घटनेवरून आपल्याला लक्षात येईल तर नेमका हा जो काही घटनाक्रम आहे आणि यांच्यासोबत नेमकं काय इन्सिडेंट घडलेला आहे किंवा यांच्यासोबत काय घटना घडलेली आहे आपण जाणून घेऊयात आपल्यासोबत पीडित आहेत तुमचं नाव काय काय घटना नेमकं तुमच्यासोबत घडलेली आहे माझं नाव फरमान शेख आहे मी चौधरी नगर लातूर येथे राहतो माझ्यासोबत असं झालेलं होतं की मला झोपीत असताना माझ्यावर गरम पाणी टाकण्यात आलं ऍक्च्युअली मी झोपलो होतो रात्री तर त्या तारखेला काय झालं त्या तारखेला अकरा तारखेला झोपायच्या अगोदर माझा आणि माझ्या आईचा एका गोष्टीला घेऊन वाद होता कारण मी खूप लहान असताना माझे वडील वारले होते आणि तेव्हापासून माझ्या आईचे अनैतिक संबंध सुरू होते पण ते वेळेनुसार जसं मी मोठा होत गेलो मला त्या गोष्टी कळत आल्या माझ्या लक्षात आल्या त्या गोष्टी जसं जसं माझ्या लक्षात आल्या त्या गोष्टींना घेऊन माझ्या मनामध्ये खूप राग यायचा की यांनी असं का केलं जेव्हा की वडिलांचा खूप मान सन्मान होता समाजामध्ये त्यांनी असे चुकीचे पावलं पावत चालले हा प्रश्न मला सडायचा दहा जुलैला ह्या गोष्टीला घेऊन माझा आणि माझ्या आईचा वाद चालू होता की बाबा तुम्ही अशा गोष्टी का केल्या तुम्ही ह्या गोष्टी नव्हत्या करायला पाहिजे त्यावेळेला माझी बहीण मध्यस्थी येऊन तिनं त्यावेळेला तर तो वाद थांबवला म्हणली तू कशाला त्या गोष्टीला घेऊन बोलतोय म्हणून आईला पाठीशी घातलं मग त्यानंतर मी त्या दिवशी शांत बसून दुसऱ्या दिवशी जेव्हा मी कॉलेज करून येत होतो माझ्या बहिणीचा मला फोन हो आला अकरा तारखेला व तिनं मला घरी बोलवून घेतलं मग जेव्हा तिनं मला घरी बोलवून घेतलं मी म्हले बघ काल तर आपलं थोडक्यामध्ये राहिलंय पण मी आज त्या गोष्टीबद्दल बोलणार आहे कारण ती गोष्ट मला खूप त्रास देते अनैतिक संबंध हे शोभणारी गोष्ट नाहीये माझा मान सन्मान सगळं डबवला गो या गोष्टीमुळं आणि ही गोष्ट मी आज बोलणार मग जेव्हा मी घरी जाऊन या गोष्टीबद्दल बोलत होतो बोलता बोलता मी म्हणले की आता ही गोष्ट माझ्या सहन सक्तीच्या बाहेर आहे आणि मी जा जा ही गोष्ट समाजामध्ये पण सांगणार आणि ज्या ज्या व्यक्तींपासून ही गोष्ट मी लपवून मला त्रास दिलेला आहे त्या प्रत्येक गोष्टी त्या प्रत्येक व्यक्तीला ही गोष्ट सांगणार आणि तुझ्या सासरवाडीमध्ये पण कळवणार ही गोष्ट जेव्हा मी बोलली त्यावेळेला त्या त्या दोघांनी माझ्या विरुद्ध कटकारस्थान रचलं आणि ज्या वेळेला मी हे बोलून स्वतःच्या घरामध्ये झोपलो झोपल्यानंतर रात्रीचे दीड वाजले होते मला लक्षात आहे अचानक माझ्या अंगावर माझ्या बहिणीने गरम पाणी उकळतं पाणी टाकलं आणि पाणी टाकून ती पळून गेली त्यावेळेला त्यांची तयारी इतकी होती की पाणी टाकून पळताना त्यांनी अगोदरच माझा मोबाईल फोन सुद्धा घेऊन पळाले होते कारण मी कोणाकडून बऱ्या वेळेला माझा चष्मा शोधला कसा तसा चष्मा शोधून मी स्वतःच्या शरीराला बघितलं माझ्या हाताड हाताचे सगळे चितळे वगैरे निघून गेले होते माझा चेहरा भाजला होता माझी मान भाजली होती मी त्यांना मदतीची पण गुहार केली की माझी मदत करा मला दवाखान्यात तरी पोहोचवा ते लोक त्यापर्यंत पळून गेले आणि मला मदतीला कोणी राहतं रात्रीचे दीड वाजले होते त्यावेळेला माझ्या घरापासून दीड किलोमीटर एम एमआरडीसी पोलीस स्टेशन आहे मी त्यावेळेला शर्ट माझ्या अंगावर एक टी शर्ट होता त्या टी शर्टामधूनच मला सगळं पोळत होतं ते टी शर्ट काढून फेकून मी त्यावेळेला एकटा चलत पळत एमआरडीसी पोलीस स्टेशनला पा रात्री दीड नंतर पोहोचलो पोलिसांनी स्वतः मला इथून एक रिपोर्ट लिहून घेतली आजच्याची तक्रार रिपोर्ट काहीतरी लिहून घेतली आणि मला ह्या पोलीस स्टेशनमधूनच मदत भेटली आणि सिव्हिल हॉस्पिटलला मला दवाखान्यामध्ये नेण्यात आलं मला रात्री काहीतरी दोनच्या सुमारास दवाखान्यात नेण्यात आलं तिथं त्यांनी माझा ट्रीटमेंट केला डॉक्टर म्हणत होते मी माझी काहीतरी साठ सत्तर टक्के बर्न इंजुरी झालेली आहे त्यानंतर मला तिथं ॲडमिट केले व ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी माझ्या मित्रांना प संपर्क करायचा प्रयत्न केला व त्यांना मी कसं तरी फोन करून संपर्क करून त्यांना मी बोलून घेतलं जवळ ते जेव्हा आले तेव्हा घरच्यांना पण कुठून तरी कळालं की मी तिथं ऍडमिट आहे मी त्यांना सांगायचा प्रयत्न केला खूप वेळ की हे घरच्यांना माझ्या जवळ येऊ देऊ नका कारण हेच खोर आहेत पण त्या त्या अवस्थेमध्ये मी जास्त शुद्धीत नव्हतो हो या लोकांनी मला तिथून हळणीकर हॉस्पिटलमध्ये नेलं बारा तारखेच्या सकाळी अकरा तारखेच्या रात्री माझ्यावरती हल्ला झाला बारा तारखेच्या सकाळी हे तिथे पोहोचले आणि मला हळणीकरमध्ये मध्ये नेलं तिथं नेताच माझी बर इंजुरी इतकी होती की माझं शरीर असं सुजत होतं सुजत चालल्या म्हणून त्यांनी माझ्या गळ्यामध्ये ऑक्सिजनची पाईप टाकली होती गळा पाडून त्यानंतर माझं दहा बारा दिवस कसले बोलणं बंद होतं आणि बोलणं बंद असल्यामुळे मी जे सांगत होतो मी प्रयत्न करत होतो सांगायचा की घरच्यांना जवळ येऊ देऊ नका मला यांच्यापासून लांब ठेवा कारण हत्सा करणार हेच लोक होते हे पण मी कोणाला बोलू शकलो नाही हात जळालेले होते त्यामध्ये ही आई माझ्यासोबतच राहीलची बाजूला आणि या लोकांनी माझं ट्रीटमेंट चालू ठेवलं आणि माझ्याबद्दल असं बोलत राहिले की ह्या स्वतः जाळून घेतलाय कारण मी तर बोलायला माझी बाजू मांडायला नव्हतोच त्यात माझ्याकड काही दिवसानंतर पोलिस आले माझे एम एल ची रिपोर्ट घ्यायला मग एम एल ची रिपोर्ट घ्यायला जेव्हा पोलीस आले मला थोडं समाधान भेटलं त्यांनी मला विचारले कारण पोलिसांनाच मला मदत केली तेव्हा मी इथं पहिल्या सांगितलं होतं की आईने आणि बहिणीने माझ्यावर हमला केलाय तर ह्या स्वरूपावरून त्यांनी मला तिथं विचारले की तुझ्यावर हमला आई आणि बहिणीने केलाय का आणि त्यांनी मला म्हणले की तो मान हलवून उत्तर देऊ शकतो मी हा ना मध्ये मान हलवून उत्तर दिले की हो आय आणि बहिणीनेच केलाय ते तिथून माझी रिपोर्ट घेऊन जातात पण एम एस सी ची रिपोर्ट घेऊन जातात त्यानंतर त्याची काही कारवाई तिथं होत नाही मला जवळपास बारा जुलैला तिथं ऍडमिट केलं मला तिथून अठरा ऑगस्टला सुट्टी दिली दवाखान्यातून जशी मला अठरा ऑगस्टला सुट्टी दिली तो परत मी बऱ्यापैकी रिकवर झालेलो होतो आणि जसं मला घरी येतं मी हळूहळू विचारून माहिती काढायला चालू केली की माझी चौकशी पुढे काबर झाली नाही जे माझ्यावर इतका घातक हल्ला झालाय याची चौकशी तर व्हायला पाहिजे कारण पोलिसांनीच मला नेलं होतं त्यावेळेला माझ्या आईकडून मला एक सत्य कळत आहे की माझी चौकशी तर होत होती पण पन... त्यांना कोणीतरी मदत केली चौकशी थांबवण्यासाठी मी स्पष्ट सांगा म्हणलं कोणी मदत केली तर माझे जे बहिणीचे हजबंड आहेत म्हणजे माझ्या भाऊजीचे जे भाऊजी आहेत त्यांचं नाव आहे खुर्रम काझी ते आपल्या एस पी ऑफिसमध्ये एल एमसी शाखेमध्ये अधिकारी आहेत त्यांनी यांची मदत केली म्हणून माझ्या आईने मला उघड उघड सांगितलं त्याच्यामुळंच आतापर्यंत कसं काय पुढची कारवाई झालेली नाहीये हे ऐकून मला धक्का बसला मला तर वाटलं की हे लोक किती म्हणजे थरायला गेलेत एकतर माझ्यासोबत गुन्हा करतात आणि माझ्या समोर हे सांगतात पण की याने असं असं हे प्रकरण दाबलंय त्यानंतर जशी माझी तब्येत थोडीशी चलण्या फिरण्या लायक झाली त्या तारखेपासून मी पोलीस स्टेशनला येतोय माझ्या तक्रारीची का तारीख बघा सर एकतीस ऑगस्टला मला असं वाटलं की मी आता थोडं बाहेर जाऊ शकतो मी थोडंसं बाहेर फिरू शकतो विचारू शकतो मी येऊन इथे विचारायला तयार केलं इथं आलो या मडीसी पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर वगैरे नोंद करायचा प्रयत्न केला पण माझी एफ आय आर काही नोंद होत नव्हती एफ आय आर नोंद होत नव्हती त्यामुळे मी प्रयत्न असा केला की कुठून तरी काहीतरी कायदेशीर सल्ला घ्यावा मला कायदेशीर सल्ला भेटला की तुम्ही एस पी ऑफिस मध्ये जाऊन तक्रार करू शकता जरी तर तुमची तक्रार घेतली जात नाहीये तर मी कायदेशीर सल्ला घेऊन एस पी ऑफिस मध्ये गेलं एस पी ऑफिस मध्ये मला आंबलता तांबे सरांची माझी भेट झाली त्यांची भेट झाल्यानंतर त्यांनी माझं प्रकरण ऐकलं आणि त्यांनी माझं प्रकरण ऐकून मला एमआयडीसी मधून पोलिसांची गाडी बोलवून घेऊन रात्रीच्या ठिकाणी मला इथे पाठवलं माझ्या फार नोंद करण्यासाठी पुढच्या चौकशीसाठी पण जेव्हा मी इथं आलो मला जवळपास एक ते दीड तास मी त्या हालतमध्ये असं नव्हतो की मी दहा मिनिट किंवा वीस मिनिट कुठं बसू शकतो मला भेट रेशी तेव्हा पण गरज होती त्या हालतीत मला एक ते दीड तास इथं थांबवण्यात आलं बसवून घेण्यात आलं रात्रीचे दहा वाजून गेले ते तोपर्यंत आणि जेव्हा हे एक दीड तास थांबवतात त्यानंतर माझे भाऊजी इथं येतात अचानक मला मा, माझा जीव घाबरला त्या वेळेमध्ये की बाबा हे ने, नेमकं हे कुठल्या थरायला गेले एक तास मला इथं था यांच्यासाठी थांबवलं का की माझे भाऊजी इथं यावे मग माझे भाऊजी आले माझे भाऊजी मला बोलायला म्हणून बाहेर घेऊन गे गेले बाहेर घेऊन गे गेले मी त्यांच्या हा मध्ये हा मिळवतो त्या दिवशी तिथून पळवाट काढली कारण मला भरोसा येत नव्हता कारण स्वतः पोलीस इथल्या एमआरडीसी ची एक दीड तास मला थांबून घेते माझी एफ आय आर घेत नाही जे पी सरांचा आदेश होता ते आदेश मान्य न करता माझ्या भाऊजीला बोलून घेतात मला ही भीती की हे रात्रीतून अजून माझ्यासोबत काय करणार आहेत कारण एकतीस तारखेला माझ्यावर अजून एक हमला झाला ज्यात माझ्या मामाला मी जेव्हा जाब विचारला की मला माहित आहे माझ्या आरोपी कोण आहेत पण तुम्ही चौकशी का करत नाहीत तर त्यांनी माझ्या हातावर ही दुसरी जखम केली माझा हात इतका नाजूक होता की कोणी पण धरून फाडू शकत होता असली जळ होती त्यांनी त्या दिवशी फाडली सर त्या तर आज मग पोलिसांनी या प्रकरणामध्ये तुमच्या काय दखल घेतल्या का आता काय झाले सध्या सर एस पी सरांनी मला पाठवून सुद्धा माझ्या मला समोर बसून माझी एफ आय सुद्धा नोंद करून घेतलेली नाही पोलीस सर मला डावलीचे उत्तर देत आहे पोलीस मला असं माझी एफ आय आर तर लिहून घेतलेली नाहीये सुरुवातीला म्हणले की सिनियर अधिकारी नाही त्यांच्या समोरच लिहून येते सिनियर अधिकारी जेव्हा राहायचे तेव्हा पण लिहून घेतलेली नाही मी वेळोवेळी मी माझ्या त्या हालतीमध्ये पण मी कंटिन्यू पोलीस स्टेशनला चक्र मारलेले आहेत सर पोलिस कंटिन्यू रिपोर्ट घेण्यासाठी आलेलो आहे पण इथून मला एकदा पण असं उत्तर देण्यात आलं नाही की जे समाधानकारक होतं सगळ्यात मोठी खिंच तरी ह्या गोष्टीची वाटते की मला वाचवणारे स्वतः पोलीस होते पोलिसांनी स्वतः गुन्हा घडला त्याच्या पंधरा मिनिट गुन्हा घडलेला पाहिलाय आणि मला दवाखान्यात पण तेच पोलिस आज गुन्हा का नोंद करून घेत नाहीत आपण पाहू शकता हे पीडित या पीडित याला स्वतः हॉस्पिटलला उपचारासाठी घेऊन जाणारे पोलिसच आहेत आणि विशेष म्हणजे तिथून एम एन सी घेऊन येणारे पण पोलिसच आहेत आणि हा पीडित साधारणतः जवळपास दोन ते अडीच महिन्यापासून पोलीस स्टेशनला चक्रा मारतोय माननीय पोलिस अधीक्षक लातूरचे अमोल तांबे साहेबांनी सी पोलीस स्टेशनला फोन करून आदेश दिलेले आहेत की बाबा यांचं काय प्रकरण आहे ते व्यवस्थित समजून घ्या आणि एफ आय दाखल करून घ्या तरी देखील सी पोलीस स्टेशन यांची तक्रार दाखल करून घेत नाही तर नेमकं हा प्रकार चाललाय काय जर एखादा स्वतः काय आपला समजा साठ ते सत्तर टक्के आज त्याला तो बर्निंग झालेला आहे तो जळालेला आहे अशी अवस्था अशी अवस्था असताना देखील एमआयडीसी पोलीस स्टेशन यांची तक्रार घेत नाहीत याच्या पाठीमागचं गोड बंगाल काय आहे यांच्या म्हणण्यानुसार समजा यांचे नातेवाईक कोण म्हणला आपण त्यांचं नाव काय माझ्या सक्क्या भाऊजीचे सक्य भाऊजी खुर्रम काजी हे एसपी ऑफिसच्या एल सी बी शाखेमध्ये अधिकारी म्हणजे या ज्यांच्यावरती ज्या हल्ला झालेला आहे यांची बहीण आणि आई तर यांच्या बहिणीचे जे काही नातेवाईक आहेत कुर्रम काजी म्हणून हे पोलीस डिपार्टमेंट मध्ये आहेत तर यदा कदाचित त्यांच्या आदेशानुसार यांच्यावरती त्यांची तक्रार घेण्यासाठी टाळाटाळ तार केली जाते का असा मोठा प्रश्न आहे तो उत्तर माझ्या आईने मला दिलं जेव्हा मी विचारलं कारण मला माहित आहे माझ्या घरचे कसे आहेत त्यांची तर इतकी पोहोच नाही तेव्हा मला त्यांच्याकडून हे उत्तर भेटलं की त्यांची मदत नेमकं कोण करतंय आणि कसं करत आहे अच्छा म्हणजे पाहू शकता एखादा व्यक्ती पोलीस खात्यामध्ये असेल तर त्यांच्या विरोधामध्ये जिकडे काय समजा त्यांच्या नातेवाईकाच्या विरोधात कुठली काय पीडिताला कसं इकडून तिकडं फिरवलं जातं किंवा पीडिताला कसं हालून दिलं जातं येत आहे आपल्या सोबतच त्यांचे वकील आहेत आपण जाणून घेऊया की नेमकं हे प्रकरण यांच्याकडे आलेलं आहे तर या प्रकरणामध्ये यांच्याकडं काय काय अपडेट आले किंवा काय झालंय नेमकं का। नमस्कार मी ने ॲडव्होकेट निखिल शवाल लातूर डिस्ट्रिक्ट माझ्याकडं हे प्रकरण पाच सप्टेंबरच्या आसपास आलो त्यावेळेस आणि मला यांच्यावर जी हा घटना घडली त्या घटनेची प्राथमिक मला माहिती दिली त्या माहितीच्या आधारे मी त्यांना सर्व सर्वप्रथम पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलो पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आल्यानंतर पोलिस स्टेशन मध्ये एम एल शी आली होती अगोदर यांची त्यांची एम एल आल्यानंतर मी एम एल चौकशी केली पोलिसांना त्या संबंधित त्यावेळेस आयोनी असं सांगितलं की एम आलेली आहे आम्ही त्याच्यावर कारवाई करत आहे पण त्याच्यानंतर एक चार पाच दिवसाचा काळ गेला मी कंटिन्यू ह्यांना पोलिस स्टेशनला पाठवत राहिलो पण त्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही त्यानंतर मी ह्यांना असं सांगितलं की आपण एस ऑफिसला जाऊ एस ऑफिसला एक अर्ज देऊ मग आम्ही त्यानंतर एस ऑफिसला गेलात एस पी ऑफिसला एक अर्ज दिला अर्ज दिल्यानंतर त्या अर्जाची त्या अर्जाची अधीक्षक साहेबांनी तात्काळ सा चौकशीचे आदेश दिले आणि यांना तिथं ता बसून तात्काळ एमआयडीसी पोलीस स्टेशनची गाडी बोलवली आणि त्यांना गाडीमध्ये बसून पाठवलं की तुम्ही यांचा गुन्हा नोंद करून घ्या आणि यांची कायची इन्व्हेस्टिगेशन करून घ्या त्याच्यानंतर ही कंटिन्यू एक चार ते पाच दिवस सतत पोलिस स्टेशनला आलेले परंतु यांचा कुठलाही गुन्हा नोंद करून घेतलेला नाही यांना उडा उडीचे उत्तर देण्यात आले त्यावेळेस ही माझ्याकडे आले त्यावेळेस माझे वकील साहेब आता काय करत आहेत त्यावेळेस मी इथं एक लातूर कोर्टामध्ये प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करून घेतली प्रायव्हेट कंप्लेंटमध्ये आजची तारीख हे युक्तिवादाची होती युक्तिवादाच्या तारखेमध्ये मी प्रायव्हेट प्रायवेट मध्ये सर्वप्रथम फिर्याजीची आई यांना आरोपी केलेला आहे नंबर दोन फिर्याजीची बहीण यांना आरोपी केलेले आहे आणि नंबर तीन फिर्याजीचे मामा जे की त्यांनी त्यांच्या हातावरती इंजुरी केलेली आहे त्यांना पण मी आरोपी केलेले आणि नंबर चार जे की त्यांचे कुर्रम काजी त्यांचे भाऊजीचे भाऊजी आहेत ज्यांनी की सतत त्यांना सतत त्यांना मदत केलेली आहे आरोपींना आरोपीला पाठीशी घालण्याचं काम या कुर्रम काजी यांनी केलेलं आहे त्यामुळे त्यांनाही त्या ठिकाणी मी आरोपी आहे त्यानंतर आजची तारीख मेहरबान न्यायालयाने आम्हाला दिली होती युक्तिवादासाठी थोडक्यात प्रकारे सांगण्यासाठी आम्हाला तारीख दिली होती आज आम्ही न्यायालयाला जी सत्यघटना आहे ती आम्ही थोडक्यात सांगितलेली आणि न्यायालयाने त्याच्यावरती कुर्रम काजी यांना तुम्ही आरोपी केलेले बीएनएस चे पर्टिक्युलर सेक्शन आणि त्याचे काही सायटेशन असतील तर लॉ असतील तर ते आम्हाला सांगण्यासाठी सांगितलेलं आहे ती तीस दहा तारीख पुरती दिलेले त्या तारखेस आम्ही त्यांचे पर्टिक्युलर सेक्शन बीएनएस चे आयपीसी चे ओल्ड आणि न्यू बीएनएस असे दोन्ही सेक्शन देणार आहेत आणि पर्टिक्युलर केस लॉ हे दोन्ही देऊन संबंधित कोर्टाला आम्ही विनंती करणार आहेत त्यांच्या इंजुरी पंच्याऐंशी ते ऐंशी टक्क्याच्या आसपासशी जळालेली आहेत म्हणजे यांच्यावर तीनशे सातचा गुन्हा आरोपीवर तीनशे सातचा गुन्हा ओल्ड आयपीसी नुसार तीनशे सातचा गुन्हा दाखल करण्याची विनंती आम्ही मेहबान करणार आपण पाहू शकता एखाद्या पीडिताला किती इकडून तिकडं पळवलं जातं या प्रकरणावर लक्षात येत आहे म्हणजे जर समाजामध्ये एखादा पीडित असेल आणि तो आपल्या रक्षणासाठी पुलीस डिपार्टमेंटच असेल आणि पुलीस डिपार्टमेंटचे समाजाला आपल्याला रक्षण समजतात म्हणजे रक्षकच भक्षक कसे बनत आहेत हे या प्रकरणावरून आपल्याला सरासर दिसतंय हे मनीष हजारे पोलीस स्टार न्यूज लातो